तर सांगायचा मुद्दा असाच की 21 तारखेपासून एक्झाम चालू होतात ते मुलांच्या आणि एक्झाम ह्या नेमक्या उन्हाळ्यात येतात आणि दुपारी जेवण केलं की मुलांना भरपूर.
Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर शेंगादाणे का भाजतीये आणि परत एकदा ड्रायफ्रूटचे लाडू का बनवायला लागले ह्याचं कारण जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. ते कारण ऐकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. तर इथं ना अर्धा किलो इतके शेंगादाणे मी घेतलेत आणि शेंगादाणे भाजत असताना ना अगदी बारीक गॅसवरती आणि सतत हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि शेंगादाणे भाजण्या अगोदर इथं तुपामध्ये डिंक तळून घेतलाय. थोडंसं तूप टाकून मुठभर बदाम, मुठभर अक्रोड, त्यानंतर मुठभर भोपळ्याच्या बिया, मुठभर सूर्यफुलाच्या बिया, 2 चमचे तीळ, 2 चमचे मगजबी आणि 2 मूठ काजू, हे सगळं आहे ना नॉर्मल थोडंसं तूप टाकून छान असं बारीक गॅसवरती सगळं भाजून घेतले. आणि डिंक जो आहे तो भाजत असताना ना बारीक गॅसवरती मस्त भाजायचा, म्हणजे आतलासुद्धा व्यवस्थित तळला जातो, नाहीतर मग तो दाताखाली चिकटला जातो. व्यवस्थित डिंक तळला ना मग दाताखाली चिकटला जात नाही. आणि शेंगादाणेसुद्धा बारीक गॅसवरती मस्त भाजले ना तर त्याचा कूटसुद्धा लाल बुंद असा पडतो, तुम्ही पुढे जाऊन बघालच. इथं आता जे निम्मं साहित्य होतं ते बारीक करून घेतलंय. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना ह्याच्यामुळं जर तुम्ही महिन्यातून एकदा जरी अशा पद्धतीचे लाडू खाल्ले ना तर व्हिटॅमिन सी, डी कोणतंही व्हिटॅमिन असू द्या त्याची काहीच गरज पडत नाही. आणि विकतच्या प्रोटीन पावडर, विकतच्या काही प्रोटीन पुरवणाऱ्या गोष्टी शरीरात घेण्यापेक्षा घरीच आपण आपल्या प्रोटीनची कमतरता पूर्ण करतील अशा वस्तू खाल्ल्या तर किती छान होतं ना. इथं मिक्सर जारमध्ये ना आता सगळं अगोदर बिना गुळाचं साहित्य मिक्स करून घेतले आणि इथं जो गूळ होता तो बारीक कट करून घेतला होता. आणि जे अर्धा किलो शेंगादाणे दाखवले होते ना त्याच्यामध्ये थोडा थोडा गूळ घालून हे सगळं आता मस्त मला पाहिजे तसं बारीक करून घेणार आहे. शेंगादाण्याचं कूट करत असताना थोडा बारीक करायचा, म्हणजे बाइंडिंगसाठी आपल्याला या लाडूमध्ये काहीच वापरावं लागत नाही. आणि आता बघा सगळं मस्त असं माझं बारीक करून झाले आणि शेंगादाण्याचं कूटसुद्धा तुम्ही बघत असाल कसला मस्त लाल बुंद झालेला आहे.
हे सगळे साहित्य तर तुम्हाला सगळं दाखवलं होतं, लाडू बनवून तयार झालेत. आज तारीख आहे 18 आणि आता 21 पासून एक्झाम चालू होती. तर असं होतं दुपारी की पसारा थोडा इग्नोर करा, भांडी लावायचे राहिलेत माझे आणखी. सुट्ट्या लागल्या की म्हणजे सुट्ट्या असल्या मुलांना सकाळची शाळा नसली की हे नियोजन असंच होऊन जातं. तर सांगायचा मुद्दा असाच की 21 तारखेपासून एक्झाम चालू होतं ते मुलांच्या आणि एक्झाम ह्या नेमक्या उन्हाळ्यात येतात आणि दुपारी जेवण केलं की मुलांना भरपूर झोप लागते. मग हे जर लाडू असे ड्रायफ्रूटचे मिक्स ह्याचे त्याचे सगळे बनवले ना तर त्यांना सगळं भरपूर मिळतं, प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स, त्यामुळं त्यांना भूक जास्त लागत नाही एक जरी लाडू खाल्ला तरी. आणि क्वांटिटी कमी असल्यामुळे महत्त्वाचं म्हणजे झोप येत नाही. त्यामुळे तुमचीही मुलं 10वी 12वीला असू द्या तर तुम्ही पण हे ड्रायफ्रूटचे लाडू नक्की बनवा आणि या पेपरच्या कालावधीमध्ये त्यांना नक्की खाऊ घाला, तुम्हाला नक्कीच याचा फायदा जाणवेल. आणि खरं तर आणखीन माझा स्वयंपाक नाही, तर इथं मस्त अशी बघा आज पालक गरगटा बनवायचा आहे माझ्या आवडीचा आणि खूप दिवसातून बनवते गरगटा, जवळजवळ 2-3 महिने झाले का तिथं आहे की नाही, 2-3 महिने झाले असतील. त्याचबरोबर आज मस्त असे मुगाचे पकोडे पण बनवायचं विचार आहे, तर म्हटलं दाखवावं तुम्हाला. छान असे बघा छोटे छोटे लाडू बांधलेत जेणेकरून त्या दोघींना सरतील, आपलेही खाल्ले जातील, आपलंही म्हणजे लेडीजला तर मुलांना तर गरज आहेच आहेच, पण लेडीज वर्गाला तर सगळ्याला गरज असते, कारण प्रत्येक महिन्याला आपल्याला पिरियड्स येत असतात, त्यामुळे आपल्या बॉडीतल्या बऱ्याच गोष्टी कमी होत असतात, ब्लड, कॅल्शियम, व्हिटॅमिन किंवा डिलिव्हरी या गोष्टींमुळं सगळ्यात जास्त एनर्जी तर लेडीज लोकांची खर्च होते ना. आमच्यात तर बघा आम्ही तिघी तर लेडीज आहे, त्यामुळं आमच्यात नेहमी असे ड्रायफ्रूटचे लाडू बनवले जातात. बऱ्याच म्हणजे एवढ्यात मी खूप हेल्थ कॉन्शियस झाले असं म्हणू शकता. पहिले एवढं बनवलं जायचे नाही, असेच ड्रायफ्रूट वगैरे खाल्ले जायचे ज्या ज्यावेळेस आणले, पण आता लक्ष देऊन बनवते, कारण हेल्थचे बरेच इश्यू, आता वातावरण खराब आहे, खाणंपिणं सगळं हायब्रिड आहे, सगळं औषध मारलेलं असतं, त्यामुळे केस गळणं, स्किनचे प्रॉब्लेम निर्माण होतात. त्यापेक्षा आपण असं काहीतरी भरपूर आपल्या शरीराला मिळतील सगळ्या गोष्टींची कमतरता पूर्ण करतील अशा गोष्टी खायला चालू करायचे, म्हणजे आपलेच पैसे दवाखान्याला जात नाहीत. आणि लाडूची रेसिपी डिटेलमध्ये खूप वेळा शेअर केली, त्यामुळे आज काही डिटेलमध्ये मी शेअर केलेलं नाही, फक्त दाखवलं तुम्हाला. तर असं बघत राहा vlog आपला कंटिन्यू. आणखीन लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पालकचा गरगटा आहे ना फोडणीला टाकलाय. पालकचा गरगटा काय सगळ्यांनाच बनवता येतो, पण अशी फोडणी पालकच्या गरगट्याला तुम्ही नक्की टाकून बघा, खूप भारी लागतो पालक गरगटा. आता ज्या पळीनं भाजी घेणार आहे ना आपण, त्या पळीत तेल 1 चमचा गरम करायला ठेवले. चांगले 7 ते 8 ना लसणाच्या पाकळ्या आहेत ना ह्याच्यामध्ये तळाय टाकले तेलामध्ये. हे बघा चांगलं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. आणि हा जो लसूण आहे ना पूर्ण सोनेरी झाला पाहिजे किंवा करपलाच पाहिजे असं म्हटलं तरी चालेल, अशी इतकी भारी लागते ना भाजी. अशी फोडणी टाकल्यानंतर सावलीत दाखवते थोडं, हां ऊन येते ना गॅसवरती त्यामुळे दिसत नाही. असा पूर्ण बघा हा सगळा लसूण सोनेरी झाला पाहिजे, इतकी कडकडीत फोडणी करून घ्यायची आपल्याला. आणि अशी फोडणी केलेल्या भाजीवरती आपल्याला टाकून घ्यायची. भाजी काय बेसिक पद्धतीनंच बनवली मी, ह्या पातेल्यात शिजवली होती मी.
2 चमचे मूगडाळ, एक जुडी पालकची पेंडी नीट केलेली आणि त्याच्यामध्ये जे कच्चे शेंगदाणे असतात की नाही बिगर भाजलेले ते असं सगळं शिजवून घेतले. आणि तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी, हिरवी मिरची लसूणची फोडणी टाकली, चांगली तळून घेतली. ही सगळी गरगट्याची भाजी गरगटून ह्याच्यात टाकली. आणि आता ही जी लसणाची फोडणी आहे ना ती आपल्याला वरतून टाकायची. खूप मस्त लागते बघा अशी. तर 2-2 चमचे झालेत, एक काढते त्यातला. आणि चवीपुरतं मीठ. तर तुम्ही गरगट्याची भाजी करत असताना ही माझी टेक्निक वापरून फोडणीची, अगोदर पण मी लसूण घातलाय ना, आत्ता पण लसूण घातलाय. अशा हिरव्या पालेभाज्या कोणत्याही असू द्या, भरपूर लसूण असला ना खूप मस्त लागतात.
पालकचा गरगटा आहे म्हटलं की आता ज्वारीची किंवा कोणतीही भाकरी त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त लागते, म्हणून इथं छान अशी भाकरी बनवून घेत होते.
हां हो,
कशी टंब फुगती,
कशी टंब फुगली, बेबूसारखी टंब एकदम.
अय मी नाही फुगत अशी.
अशी नाही फुगत
नाही, ती तू रुसती ना तशी होती.
माझ्यासारखी का? बर.
भाकरी आणि भाजी बनवून झाली आणि त्यानंतर मस्त असे पकोडे बनवायला लागले. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा, खूप मस्त रेसिपी आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये ज्या भाजी मी गरगट्याची थोडीफार पेस्ट करून घेतली होती ना, त्याच भांड्यामध्ये इथं मूग घेतले, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि 1 इंच अद्रकचा तुकडा टाकून घेतलाय. आणि इथं दुसऱ्या बाउलमध्ये एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा जिरीपूड, 1 चमचा धनेपूड आणि 2 चिमट हिंग टाकून घेतलाय आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतली आहे. आणि बघा हे जे मिक्सर जारमध्ये हिरवी मिरची, लसूण जे काही साहित्य सगळं टाकलं होतं ना ते वाटून घेतले अशा पद्धतीनं. एक भांडं थोडंसं जाडसर वाटायचं आणि एक भांडं आहे ना ते खूप बारीक वाटायचं. आणि इथं चवीपुरतं मीठ आणि एक चिमूटभर जो खाण्याचा सोडा आहे ना तो टाकलाय. सोडा जास्ती वापरायचा नाही ना तर मग आपले पकोडे आहेत ना ते तेल जास्त पितात. आणि हे जे सगळं साहित्य आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. खरं तर मला चाट मसाला हवा होता, परंतु चाट मसाला माझा गेला होता संपून, त्यामुळे मी चाट मसाला याच्यामध्ये टाकला नव्हता. तुमच्याकडं जर चाट मसाला अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तेल मस्त असं चेक करायचं आपल्याला थोडंसं पीठ टाकून की गरम झालं आहे का. तर पीठ टाकलं आणि लगेच वरती आलं तर म्हणायचं की आपलं तेल मस्त असं गरम झाले आणि नंतर आपल्याला चमच्याच्या किंवा हाताच्या मदतीनं आपल्याला हव्या त्या साईजमध्ये हे पकोडे तेलात टाकून घ्यायचे. खूप मस्त लागतात. तुम्ही भजी करण्याऐवजी जर तुम्हाला बेसन खाल्ल्यानंतर, म्हणजे बऱ्याच जणांना बघा डाळीचं काय खाल्ल्यानंतर त्रास होतो किंवा गॅस पकडतो किंवा पित्त होतं, तर त्यांच्यासाठी ना ह्या पकोडे म्हणा किंवा भजी म्हणा, ही रेसिपी आहे ना खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंटसुद्धा करा. आणि आत्ता सध्याला जर ही रेसिपी तुम्हाला बघून आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा.
पकोडे मुगाचे, हिरव्या मुगाचे इतके छान क्रिस्पी झालेत, तुम्हाला काय सांगू. माझे ते फेवरेट आहेत. म्हणजे मुगाचे डोसे तर मी खूप वेळा म्हणजे खूप वेळा बनवते. आणि मुगाचे पकोडे कसे थोडं तेलमध्ये तळावे लागतात म्हणून जास्त वेळा बनवत नाही. आता बनवलेत, इतके मस्त झालेत आणि खूप दिवसातून बनवलेत खरं तर. इकडं तळायचं चालूच आहे माझं आणखीन. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल ना तर मुगाचे भरपूर पदार्थ तुम्ही खा, वजन खूप कमी होतं. आता उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही खाऊ शकता. पण तुम्ही म्हणाल हे तर तू तेलात तळले एवढ्या सगळ्या आणि ह्यानं कसं वजन कमी होईल, तर तुम्ही हेच बॅटर वापरून, म्हणजे आता हे सगळं साहित्य वगैरे तुम्हाला दाखवले तेच सगळं टाकून तुम्ही ह्याच्यापासून आप्पे सुद्धा बनवू शकता. कमी तेलामध्ये अगदी आप्पे पात्राला तुम्ही थोडंसं तूप पुसलं की ते लगेच निघून जातात. तर तुम्ही ह्याचे आप्पे बनवू शकता किंवा छोटे छोटे थालपीठ टाईप असं नॉनस्टिकच्या तव्यावरती बनवू शकता, कारण साधा तवा वापरला तर ते चिटकणार. कटलेट्स कसे बनवतो तसं पण बनवू शकता. खूप क्रिस्पी झालेत. आणि एक करायचं, असे मुगाचे पकोडे बनवताना थोडंसं गॅसची फ्लेम आहे ना फुल ठेवायची, म्हणजे जास्त तेल पिले जात नाहीत. आणि बाहेरचा आवरण आहे ना ते खूप क्रिस्पी होतं. हे बघा खूप क्रिस्पी झालेत. तर खाते आणि नंतर भेटते तुम्हाला. आणखी पीठ तिथं खरं तर करत करत खाऊ नये असं म्हणतात, पण मोह आवरे ना, खाते कधीतरीच खाते ना, असं रोज रोज करता करता खात नाही. आता ही दोन्ही दळण आहेत, गव्हाचं आणि ज्वारीचं, तर ते वाट बघते चाळायसाठी, तर ते पण चाळून घ्यायचंय. मस्त क्रिस्पी झाले एकदम मस्त असे गरम गरम पकोडे. आता लेकीला देते टेस्ट कराय. खूप क्रिस्पी आणि छान झाले ते.
मस्त असं खाऊन पिऊन झालं, तासभर आराम केला आणि त्यानंतर काल जे तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलं होतं ना
सांडलं ना
थोडं सांडलं.
गव्हाचं आणि ज्वारीचं दळण, तर ते मस्त असं चाळून घेतलं ना म्हणजे आपल्यालाच एक 10 दिवसपर्यंत, 8-10 दिवसपर्यंत सुख लागतं. तर असो, आजचा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा.
पाणी शुभ्र झालं,
नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.
हात दुखून आला.
अजून एवढं राहिले.
अजून तेवढ्या ज्वारीचं आहे की आणखी ज्वारीचं राहिले की.
होय ना? काळू कसं झालंय आई त्याचं पोट? एक काळू.